नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. आता प्रत्येक आईच्या किंवा घरातल्या बाईच्या डोक्यात एकच प्रश्न पडलेला असतो की रोजच्या जेवणाला इंटरेस्टिंग कसं बनवता येईल, सोबतच ते हेल्दीसुद्धा असलं पाहिजे. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे एकदम लजीज झटपट तयार होणारी आणि हेल्दीसुद्धा अशी आलू पालकची भाजी, जी आमच्याकडे सर्वांना आवडते. त्यासाठी इथे मी एक मोठी जुडी पालकाची घेतलेली आहे, जी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. सोबत इथे 3 बटाटे घेतलेले आहे, ज्याची मी सालं काढलेली आहे. त्यानंतर इथे आपण घेतो आहोत अद्रक, लसण आणि हिरवी मिरची, सोबतच थोडीशी कोथिंबीर घालून ह्याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं. हे कच्चं वाटण भाजीला आणखी चवदार बनवतं. आता इथे बटाटेसुद्धा मी छोट्या छोट्या फोडींमध्ये कापून घेतलेला आहे, जे पाण्यामध्ये घालून ठेवायचं म्हणजे काळे पडणार नाहीत. आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो, तो सुद्धा मी इथे बारीक कापून घेतलेला आहे. सोबत भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा कापून घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं आपल्या आवडीप्रमाणे, सोबत त्यामध्ये मोहरी, जिरं घालायचं. छान तडतडल्या गेलं की त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा परतला गेला की त्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा आणि बटाटा छान शिजल्या जाईल. आता कांदा परतला गेला की त्यामध्ये बटाटे घालायचे, व्यवस्थित असे मिक्स करून झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. बटाटे शिजतायत तोपर्यंत मस्त चटपटा असा अजवाईनचा म्हणजेच ओव्याचा पराठा तयार करूया. त्यासाठी मी इथे फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा भरून ओवा हातावर चोळून असा घालायचा. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पोळीच्या पिठासारखं हे पीठ मळून घ्यायचे. पीठ छान मळलं गेलं की झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे ते छान मुरल्या जाईल. आता इथे बटाटे शिजल्या गेले होते, त्यामध्ये मी एक टोमॅटो घालून घेतला जो आपण कापून ठेवलेला होता. सोबतच इथे हळद, धने पावडर, गरजेनुसार लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घातला आहे. आता हे मसाले आपल्या आवडीप्रमाणे गरजेप्रमाणे घालायचे. थोडंसं कोमट पाणी मी त्यामध्ये घातलं, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि 2 मिनिटांसाठी हे मसाले चांगले शिजवून बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे म्हणून झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता जो धुवून ठेवलेला पालक होता तो एकदम बारीक बारीक असा कापून घ्यायचा आहे. आता भाजीसुद्धा छान शिजल्या गेलेली आहे. आता कापलेली पालकाची भाजी त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. वरून चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे, कारण आपण अगोदर थोडंसंच घातलेलं होतं. आता ही भाजी आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, 2 मिनटं शिजू द्यायचं. 2 मिनिटांनंतर आलू पालकची भाजी तयार झालेली आहे. आणखी चव वाढावी म्हणून त्यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा गूळ घातला. भरपूर कोथिंबीर घालून ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं, 2 मिनटं शिजू द्यायचं.
आता 2 मिनिटांनंतर आपली आलू पालकची भाजी तयार झालेली आहे. झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा. आता भाजी तर तयार झालेली आहे. पराठा लाटण्यासाठी मळलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा, मोठी पोळी लाटायची, भरपूर तेल लावायचं, थोडंसं पीठ भुरभुरायचं, त्यानंतर त्याला अशी घडी मारायची, त्रिकोणी आकार देऊन पराठा लाटून घ्यायचा. पोळी मोठी लाटली आणि थोडंसं पीठ भुरभुरलं तर पराठ्याचे लेयर हे चांगले सुटतात. आता तयार पराठा तव्यावर घालून उलटपालट करून थोडंसं तेल लावून छान शेकून घ्यायचा. आता इथे माझे सर्व एकदम सोपे, सिंपल आणि चवदार असे पराठे तयार झालेले आहेत. आता ह्यासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत छोटंसं आपण सॅलड तयार करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक काकडी, अर्धी मुळी आणि एक कांदा. आता हे मी सर्व साहित्य स्लायसरमधून पातळ पातळ स्लाइस तयार करून घेते आहे. तुम्ही बारीक कापून घेतलं तरी चालेल किंवा चाकूने पातळ कापून घेतलं तरी चालेल. आता हे तयार सर्व स्लाइस आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच एक हिरवी मिरचीसुद्धा अशी कापून घाला, खूप छान लागते. आता थोडंसं अर्ध लिंबू पिळून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी लाल मिरची पावडर घालून व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्या इथे सॅलड तयार झालेला आहे. तर इथे आलू पालकची भाजी, त्यानंतर अजवाईनचा पराठा आणि काकडी आणि मुळीचं सॅलड. तर हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. I hope तुम्हाला आजचं जेवण नक्की आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.